की हे सगळं ब्रह्मांड त्यात सामावून जाईल, तरी त्या गुरुचं आपण महती सांगू शकणार नाही. इतकं गुरूंचं महत्व. आपण पण आपल्याजवळ जे आहे ते इतरांना देऊ. प्रत्येकामध्ये गुरु दडलेला आहे, तर त्या गुरुला जागृत करणं ते काम असतं, त्याला असते साधना. आणि ती साधना ज्यांच्याकडून आपल्याला शिकते ते आपले असतात गुरु. आज जे गुरु करणं ज्याला म्हणतो ना आपण, गुरु करू शकत नाही. मला वाटलं याला गुरु करावं, मला वाटलं त्याला गुरु करावं, हे प्रपंचात आहे. परमार्थ हा जो आहे तिथे आपण गुरु करू शकत नाही, तर आपण काय होऊ शकतो? आपण शिष्य होऊ शकतो. गुरु आपोआप येतात आणि ते आपल्याला अनुग्रह देतात. आपल्याला दरवेळेस अपेक्षा काय असते की चमत्कार घडावा. हा चमत्कार घडला ज्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचं आपण वाचन करत राहतो, फक्त तेच तेच वाचत राहतो, गुरुचरित्र पारायण तेच तेच करत राहतो, पण त्याच्यामध्ये जे दाखवलेला जो शिष्य आहे तसं आपण होण्याचा प्रयत्न करत नाही. की जो पूर्णपणे गुरूंना समर्पित झाला तो शिष्य. गुरु ही कुठली व्यक्ती नाही आहे, गुरु हे एक तत्व आहे. उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही काळामध्ये जे तत्व राहणार आहे ते असतं गुरुतत्व. आलं का लक्षात? म्हणजे मागे पण ज्या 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 गुरूंनी जन्म घेतला त्यांनी जे मार्गदर्शन केलं ते तेच केलं. आज सुद्धा जे मार्गदर्शन केलं जातं ते सुद्धा तेच आहे आणि पुढे सुद्धा जे मार्गदर्शन केलं जाणार आहे ते तेच राहणार आहे. ते एकच मार्गदर्शन राहणार आहे. ते मार्गदर्शन म्हणजे प्रपंच करत करत या प्रपंचातून परमार्थ करा. कारण की प्रपंच हा जो आहे तो प्रपंच हा होत राहणार आहे. तो आपण केला आणि नाही केला तरी सुद्धा तो होणारच आहे, तो थांबणार नाही आहे. कारण की तो माझ्या जन्मानुजन्म कर्माचा तो आहे. आलं का लक्षात? पण हा करत असताना याच्यातनं परमार्थ कसा करायचा, तो परमार्थ कसा करायचा याचं जे मार्गदर्शन केलं जातं ते राहतात ते गुरु. म्हणजे जसं म्हटलंय की लहान मूल राहतं, जन्माला आल्याबरोबर त्याला जे मार्गदर्शन मिळतं ते कोणाचं मिळतं? आईचं. तर आई ही सर्वप्रथम आपली गुरु आहे. म्हणून त्या भाषेला पण आपण काय म्हणतो? मायबोली. मायबोली की आईचं जे शब्द आहे ते जे शब्द आपण म्हणतो ती आपली मायबोली. तर प्रथम गुरु कोण असतं? तर ती असते आई, की जी त्या याच्यामध्ये आपल्याला शिकवते की कसं जगायचं. म्हणजे मानवाचा जन्म झाल्यानंतर ती स्टार्टपासून शिकवते खायचं कसं, बोलायचं कसं, काय काय करायचं, हे तिच्यातून आपण शिकतो. तिच्यासोबत असतो.
वडील, की ते दोघं जण मिळून त्या मुलाला त्याच्यावर ते संस्कार करत असतात. जेव्हा तो मुलगा सक्षम होतो थोडासा, मग त्यावेळेस त्याला शाळेमध्ये टाकलं जातं. त्या शाळेमध्ये टाकल्यानंतर तिथे जे शिकवतात ते पण आपले असतात गुरु. आता हे जे सर्व आहे, ज्याच्या ज्याच्याजवळून आपण जे जे शिकतो ना तो आपला गुरु. जे आपल्याला माहीत नाही आहे पण त्याच्याकडनं समजलं तर तो गुरु. ही परंपरा आहे. मग गुरु हा जो आहे, हा गुरु कसा असतो? तर गुरु हा देणारा असतो. गुरु हा देणारा असतो की त्याच्याजवळ जे जे आहे ते ते त्याने देत जाणं. आणि तेच म्हटलेलं आहे आपल्या याच्यामध्ये, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हातही घ्यावे. आपला शब्दार्थ आणि भावार्थ, आपण शब्दांमध्ये अडकलेलो असतो पण भावार्थ हा निराळा असतो. देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे त्याची जी वृत्ती आहे, त्याची देण्याची जी वृत्ती आहे, आपण जे शिकतोय, आपण जे शिकलो ते सुद्धा आपण दुसऱ्याला द्यायला पाहिजे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हातही घ्यावे. ते देणाऱ्याचे हात का घ्यावे? की त्या हाताच्या माध्यमातून आपण पण आपल्याजवळ जे आहे ते इतरांना देऊ. म्हणजे आपल्याला पण, आपल्यात पण गुरु दडलेला आहे, प्रत्येकामध्ये गुरु दडलेला आहे. आलं का लक्षात? फक्त त्या गुरुला जागृत करणं ते काम असतं, त्याला असते साधना, ती असते साधना. आणि ती साधना ज्यांच्याकडून आपल्याला शिकते ते आपले असतात गुरु. आलं का लक्षात? त्यामुळे गुरु हा जो शब्द आहे ना तो फक्त दोन अक्षरी आहे, गु आणि रू. पण या दोन अक्षर हा इतके मोठे आहेत ना की हे सगळं ब्रह्मांड त्यात सामावून जाईल, तरी त्या गुरुचं आपण महती सांगू शकणार नाही. इतकं गुरूंचं महत्व आहे. गुरु हा जो गुरु आहे, जसं प्रपंचामध्ये आपल्याला मार्गदर्शन करत प्रपंचामध्ये आपण त्याच्याजवळ शिकतो आणि काहीतरी कुठेतरी नोकरी करतो किंवा कुठला तरी व्यवसाय करतो, काहीतरी करतो आणि त्याच्यामुळे आपला प्रपंच होतो. म्हणजे हे कोण झाले तर व्यवहारातलं मार्गदर्शन करणारे गुरु.
बरोबर आहे. आता याच्यातनं जसं सांगितलं आहे की हे प्रपंच मी करतोय, पण हा प्रपंच करत असताना सुद्धा तो करता करता मला परमार्थ करायचा आहे. कारण की परमार्थ करण्यासाठी माझं जीवन आहे, माझा जो जन्म आहे तो परमार्थासाठी आहे. आणि परमार्थ म्हणजे काय? परम अर्थ, आपल्या जीवनातला जो सूक्ष्म अर्थ आहे, परम परम म्हणजे सूक्ष्म, असा जो सूक्ष्म अर्थ आहे तो जाणून घेणं आणि तो जाणून घेऊन त्याच्यानुसार आपण साधना करत आपण आपल्यामध्ये ते चांगले गुण आपल्यामध्ये ते यावे, तो परमार्थ. आणि हे जे शिकवतात आपल्याला ते असतात अध्यात्मातले गुरु, ते परमार्थातले गुरु. आणि असेच गुरु असतात ना जे, हे गुरु जसं प्रपंचामध्ये आई वडील किंवा जे गुरु आहेत शिक्षणातले, हे गुरु त्या प्रपंचातल्या त्या देहापुरते राहतात. आलं का लक्षात? त्या देहापुरते राहतात. पण परमार्थामध्ये जे गुरु आपल्याला प्राप्त होतात ते जन्मानुजन्मे असतात. म्हणजे एकदा आपल्या जीवनामध्ये जर गुरु आले आणि त्या गुरूंनी आपल्याला अनुग्रह दिला तर त्यानंतर जन्मोजन्मी ते आपल्या सोबत असतात. कारण की ते आपल्याला या परमार्थाच्या वाटेने ईश्वरापर्यंत घेऊन जातात आणि ईश्वराशी एकरूप करतात. म्हणजे ते जसे ईश्वरमय झालेले असतात तसं त्या शिष्याला ईश्वरमय करतात. म्हणून तो जो गुरु असतो ना तो जन्मोजन्मीचा गुरु असतो. आणि असा गुरु जो राहतो ना, असा गुरु लाभणं, लाभणं म्हणतो मी, करणं नाही, लाभणं. तर हा जो लाभणं आहे ना त्याच्यासाठी आपली पूर्व पुण्याई लागते. जर पूर्व पुण्याई आपल्याकडे असेल तर आपण अशा गुरूंच्या सानिध्यामध्ये, सत्संगामध्ये किंवा त्यांनी अनुग्रह देण्याच्या इतपत आपण जाऊ शकतो. नाही तर काय होतं माहिती आहे का, गुरु आपण करू शकत नाही. लक्षात घ्या, आज जे गुरु करणं ज्याला म्हणतो ना आपण, गुरु करू शकत नाही. कारण की करणं जेव्हा राहतं ना ते माझ्या मनावर आलं. मला वाटलं याला गुरु करावं, मला वाटलं त्याला गुरु करावं, हे प्रपंचात आहे. मला वाटलं हे शिकावं म्हणून मी त्यांच्याकडे गेलो, मला वाटलं ते शिकावं म्हणून मी त्यांच्याकडे गेलो. पण परमार्थ हा जो आहे तिथे आपण गुरु करू शकत नाही. तर आपण काय होऊ शकतो? आपण शिष्य होऊ शकतो.
आपण शिष्य होऊ शकतो, गुरु नाही करू शकत. आणि शिष्याचे जे गुण आहे ते आपल्यामध्ये आपण आणू शकतो. शिष्याचे गुण की शिष्य कसा असावा, आणि असा जेव्हा तो शिष्य होतो त्याची पात्रता वाढते शिष्य होण्याची, त्यावेळेस गुरु आपोआप येतात. गुरु आपोआप येतात आणि ते आपल्याला अनुग्रह देतात. आणि तो अनुग्रह देऊन त्याच्यानंतर मग तो शिष्य शिष्य झालेला आहे. तो शिष्य झालेला असल्यामुळे त्या गुरूंच्या सानिध्यामध्ये तो राहतो आणि गुरूंच्या सानिध्यामध्ये राहून त्याची प्रगती होते की जो पूर्णपणे गुरूंना समर्पित झाला तो शिष्य. मग अजून आपण झालेलो नाही आहे, त्याच्यामुळे आपण त्या साधनेच्या मार्गावर आहोत आणि हे बदल आपल्याला करावं लागणार, होणार नाही. आपल्याला दरवेळेस अपेक्षा काय असते की चमत्कार घडावा, बस चमत्कार. आणि हा चमत्कार घडला ज्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचं आपण वाचन करत राहतो फक्त की श्रीपाद वल्लभांनी असं केलं आणि तसं झालं. अरे पण ज्याचं झालं त्याची पण काहीतरी पात्रता होती, त्याच्यामुळे त्याच्या जीवनात त्यांनी ते तसं घडवून आणलं. प्रत्येकाचं नाही केलं. पण आपण तेच तेच वाचत राहतो, गुरुचरित्र पारायण तेच तेच करत राहतो, पण त्याच्यामध्ये जे दाखवलेला जो शिष्य आहे तसं आपण होण्याचा प्रयत्न करत नाही. आलं का लक्षात? तर ते जर आपण करायला लागलो आजच्या दिवसापासून तर खरोखर आपली प्रगती व्हायला वेळ नाही लागत, प्रगती व्हायला वेळ लागत नाही. कारण की ज्या वेळेस आपल्याला समर्पित व्हायचं आहे, आणि ते समर्पित व्हायचं आहे पण कशासाठी, तर त्या आपल्या जो प्राण आहे, जो आत्मा आहे, त्या आत्म्याचं रक्षण फक्त गुरुच चांगल्या पद्धतीने करू शकतात. समजलं का? पंचमहाभूताचं जे शरीर आपलं आहे, हे पंचमहाभूताचं शरीर आज ना उद्या जाणारच आहे, ते काही राहणार नाही आहे, ते संपणारच आहे. पण या पंचमहाभूताच्या शरीराच्या माध्यमातून मी कशा पद्धतीने परमार्थ करू शकतो हे फक्त तेच सांगू शकतात. आणि तसा परमार्थ जर आपण करत गेलो तर जसा म्हटलं आहे की आत्मा, हे प्रत्येकाला माहिती आहे की आत्मा अमर आहे, आत्मा कधीही मरत नाही, शरीर बदलत जातात वगैरे वगैरे, हे सगळ्यांना तत्त्वज्ञान खूप छान माहिती आहे. पण हे तत्त्वज्ञान जे आहे हे फक्त आपण ऐकण्यापुरतं ठेवलं आहे, कृतीमध्ये नाही आणलं. आणि ज्या वेळेस आपण ते कृतीमध्ये आणू ना, तर खरोखर त्या शरीराचा काय उपयोग करायचा तो आपण करायला लागू.